रत्नागिरी तालुका तेली समाजाचे तालुका अध्यक्ष सचिन लांजेकर यांनी आपल्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त चोवीसव्या वर्षीही सलग रक्तदान शिबिराचं आयोजन करून सामाजिक बांधिलकी जपली. यावेळी गावागावातून तसंच हॉस्पिटलमध्ये जाऊन रक्तदानाचं शिबिर घेऊन रक्ताची कमतरता भासू नये यासाठी प्रयत्न करण्यात येत असल्याची माहिती लांजेकर यांनी दिली.
रक्तदान शिबिर हा जो उपक्रम आहे तो गेले मी तेवीस वर्ष सातत्याने करत आलेलो आहे. याची कल्पना माझ्या मनात अशी अशा वेळी आली की कॉलेजमध्ये असताना सद्भावना दिन साजरा करण्यासाठी आम्ही मुंबईमध्ये गेलो होतो आणि त्या ठिकाणी आव्हान केलं गेलं प्रत्येक युवकाला की तुम्ही आयुष्यामध्ये आपल्या एखादा संकल्प तुम्ही करा. म्हणून मला असं वाटलं की मी जर दरवर्षी रक्तदान करत असेल तर मी शिबिर देखील भरवू शकतो आणि त्या विचारानेच मी हा संकल्प केला आणि हे रक्तदान शिबिर गेले सातत्याने तेवीस वर्ष मी करत आलेलो आहे. अनेक वेळेला मी इतर ठिकाणी घेत होतो, परंतु दोन वर्षापूर्वी समाजसेवा संघाची जे तालुका अध्यक्षपद आहे ते माझ्या मला मिळाल्यामुळे मी यावर्षी रत्नागिरी तालुका तेली समाजसेवा संघ याच्या माध्यमातून हा रक्तदान शिबिराचा उपक्रम राबवित आहे.
या प्रसंगी समाजाचे जिल्हाध्यक्ष रघुवीर शेलार यांनी लांजेकर यांना शुभेच्छा देत रक्तदानासारख्या सामाजिक उपक्रमांचं कौतुक केलं. तसंच भविष्यातही अशा प्रकारे लोककल्याणकारी उपक्रमांची अपेक्षा व्यक्त केली.
जय संताजी. रत्नागिरी जिल्हा तेली समाजसेवा संघाचा जिल्हाध्यक्ष म्हणून दोन हजार पंधरापासून काम करताना मला अतिशय आनंद होतो आहे की आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मंडणगडपासून राजापूरपर्यंत सर्व तालुके तेली समाजसेवा संघाच्या माध्यमातून जागृत झालेले आहेत. सर्व समाजबांधव एकत्र येऊन समाजासाठी योगदान देत आहेत. त्याचाच एक भाग रत्नागिरी तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय सचिन शशिकांत लांजेकर हे आज एक डिसेंबर दोन हजार पंचवीस हा त्यांचा वाढदिवसाचा दिवस औचित्य साधून गेली तेवीस वर्ष ते समाजाचं कोणतं ना कोणतं ऋण फेडत आहेत आणि रक्तदानासारखं महान कार्य त्यांच्या हातून घडत आहे. यावर्षी चोवीसावं रक्तदान शिबिर रत्नागिरी तालुक्याच्या मार्फत राबवून ते जिल्हास्तरावर युवकांना प्रोत्साहन देण्याचं काम करत आहेत. खरोखर ही वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. मी ईश्वराजवळ एवढीच प्रार्थना करेन की असा परोपकारी समाजाचं ऋण फेडणारे सचिन लांजेकर यांना दीर्घायुष्य लाभो. या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना रत्नागिरी जिल्हा तेली समाज सेवा संघ, सर्व पदाधिकारी आणि समस्त तेली समाज बंधू भगिनींच्या वतीने शुभेच्छा देतो आणि हे असाच प्रकारचं समाजकार्य त्यांच्या हातून घडो अशी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
या कार्यक्रमाला कार्याध्यक्ष दीपक राऊत, जिल्हा खजिनदार दिनेश नाचणकर, सामाजिक कार्यकर्ते नारायण झगडे, अंतर्गत लेखापरीक्षक अनंत भडकमकर, कार्यालय प्रमुख अजय नाचणकर, उपाध्यक्ष पुंडलिक पावसकर आदी मान्यवर उपस्थित होते.
अनेक मान्यवरांनी प्रत्यक्ष हजेरी लावून आणि शुभेच्छा देऊन कार्यक्रमाला उपस्थिती लावली.